दादा, मला तुमचं नाव सांगा आणि कुठे राहता?
राजेंद्र विष्णू गावडे, गावडेवाडी.
काय सांगाल, आता जागतिक पुरस्कार मिळाला आहे भीमाशंकर सहकारी कारखान्याला?
नामदार दिलीप वळसे पाटील, आत्ताचे राज्याचे सहकार मंत्री, यांच्या माध्यमातून भीमाशंकर साखर कारखान्याला सहाव्यांदा जगामध्ये सहाव्यांदा पुरस्कार भेटलेला आहे. त्याचा सार्थ आम्हाला गावडेवाडीला अभिमान आहे. तर ज्या टायमाला आत्ता त्यांनी आम्हाला 3200 रुपये शेतकऱ्यांना रेट काढलेला आहे, तर त्यांचंही पुनश्च एकदा मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि ज्या टायमाला साहेब या तालुक्याचे आमदार झाले तेव्हापासून आम्हाला पाण्याचं जे आम्हाला या पाटबंधाऱ्याच्या माध्यमातून पाटाला जे पाणी भेटलं त्याच्या पाठीमागं दुष्काळी भाग म्हणून गावडेवाडी घोषित होती, ज्या साहेबांच्या माध्यमातून आम्हाला भरपूर पाणी भेटलेलं आहे. आणि त्या पाण्याच्या माध्यमातून आम्ही ऊस उत्पादन भरपूर काढतोय. या ठिकाणी नामदार साहेबांचा गावडेवाडीच्या वतीने मनपूर्वक आभार, स्वागत. त्याचबरोबर आलेल्या संचालक मंडळांचंही गावडेवाडीच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन.
दादा, मग तुमचं नाव सांगा आणि कुठे राहता?
मी देवराम बाळकृष्ण गावडे, या गावचा माजी सरपंच, इथं गावठाणाचा राहतो गावडेवाडी.
काय सांगाल, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला सर्वोत्कृष्ट पुरस्कार मिळाला, त्याबद्दल काय वाटतं?
आनंदच आहे, कारण तालुक्यातला कारखाना आज देशामध्ये पहिल्या क्रमांकाचा नंबर तालुका कारखान्याचा यायचा आहे. देशामध्ये बरेचसे कारखाने आहेत, परंतु त्या सर्वांमधून या ठिकाणी कारखान्याचा पहिला नंबर आल्यामुळं निश्चितच आनंद आहे.
सध्या निवडणुका जाहीर होण्याची दाट शक्यता आहे, काय वाटतंय, काय सांगाल याबद्दल?
निवडणुका जाहीर झाल्या तरी म्हणजे पहिल्यापासून या गावानं दिलीप वळसे पाटील यांच्या पाठीमागं हा गाव नेहमी राहिलेला आहे आणि आत्ताही तसंच राहील.
गावडेवाडी दिलीप वळसे पाटील यांना साथ देणार का या निवडणुकीला?
म्हणजे काय बोल नाही का, देणारच.
भीमाशंकर सहकारी साखर कारखाना हा आंबेगाव नव्हे तर जुन्नर, आंबेगाव, खेड या तिन्ही तालुक्याच्या दृष्टीने वरदान आहे. आदरणीय नामदार साहेबांनी म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस तालुक्यात आंबेगाव तालुक्यामध्ये कारखान्याचे बीज रोवलं त्यावेळेस खऱ्या अर्थाने तालुका सुजलाम सुफलाम होण्याच्या दृष्टीने पहिलं पाऊल पडलं. हजारो कुटुंबाची उदरनिर्वाह, शेतकरी असतील, ऊस उत्पादक, गाडीवाले, टायरवाले या सगळ्यांचा चरितार्थ आदरणीय दिलीप पाटलांनी भविष्यातले 100 वर्ष पुढचा विचार करून या कारखान्याचं रोपटं इथं आंबेगावमध्ये लावलं आणि त्याचा आज मोठा वटवृक्ष सगळ्या संचालक मंडळ असतील, तिथले वर्कर असतील का आणि शेतकरी असतील यांच्या वतीने हा कारखाना चांगला चाललेला आहे. आणि साहेबांच्या बाबतीत सांगायचं म्हणलं, जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत दिलीप पाटील साहेबांना आंबेगाव तालुक्यामध्ये कोणी हरवू शकत नाही. ही काळ्या दगडावरची ढवळी रेघ आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.